आमचं उद्दिष्ट नऊ अठरा हे करणं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण तयारी केली भारतीय जनता पार्टीला मात मिळेल काय सुपडा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जाहीर होत आहेत काय सांगा आज भव्य शक्ती प्रदर्शन करत आज अर्ज दाखल केले आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्ष आणि त्याच पद्धतीनं शिवसेना असे त्या आम्ही फॉर्म भरलेले आणि इतर आमचे मित्रपक्ष आर टी आय असेल काँग्रेस असेल असे सगळ्यांच्या वतीनं फॉर्म भरलेले आणि इलेक्शनला हो तर आम्ही सामोरं जातो आहे आणि आमचं उद्दिष्ट नऊ अठरा हे करणं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे माझे आमदार रामचापुती यांनी अशी टीका केली की, की सहा पक्ष एका बाजूला येत आहे त्यांनी एका बाजूला आहे त्यामुळे ताकद कोणाची आहे ही तुम्हाला दिसत असते निकालानंतर कळेल कोणाची ताकद आहे ते चौथ्या वेळेस भारतीय जनता पार्टीला मात मिळेल काय रामचंदपुती सुपडा सा एकंदरीत यावेळेस शिंदे गटाचे सुद्धा कार्यकर्ते पक्ष या निवडणुकीत तुमच्या सोबत आहे वातावरण आणखी कसं राहील ह्याच्यातून हे दिसून येते की कुणावर का नाराज आहे तुमच्यासोबत आलेला दोन आले एक आघाडी सांगितलं ना Gel hele gel kader sahabe